नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे कारण यामध्ये आपल्याला ग्राफ काढायचा कसा ते शिकायचं आहे. ग्राफवरती आपल्याला जवळपास 3 मार्काला किंवा 4 मार्काला प्रश्न येतो. आता आपण असा प्रश्न बघणार आहोत ग्राफिकल मेथडने की जो प्रश्न आतापर्यंत 4 मार्काला येऊन गेला होता आणि थोडासा वेगळा प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळे हा प्रश्न समजून घ्या. येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो. SSC mathematic part 1 10th क्लासचा मॅथमॅटिक पार्ट 1चा हा 4th नंबरचा HOTS क्वेश्चन मित्रांनो चालू आहे. Linear equation in 2 variable या चॅप्टरमधला. या अगोदर आपण 3 हॉट्स प्रश्न बघितलेत या सिरीजमधले. अगोदरचे 3 प्रश्न नसतील बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन अगोदरचे 3 प्रश्न मित्रांनो बघून घ्या. ही सिरीज खूप इम्पॉर्टंट आहे. या सिरीजमध्ये आपण सगळे हॉट्स प्रश्न बघतोय आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले आणि इथून पुढे बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात असे हॉट्स प्रश्न जे आहेत त्या हॉट्स प्रश्नांची ही आपली सिरीज चालू आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आपल्याला दिसतोय पहिल्या नंबरचा जो प्रश्न आहे तो आपण नीट समजून घेऊयात आता डिटेल्समध्ये. यात आपल्याला काय दिलेलं आहे की draw the graph of x plus y is equal to 4, म्हणजे आपल्याला x plus y is equal to 4चा एक ग्राफ काढायचा आहे आणि तो ग्राफ काढल्यावर काय करायचं आहे की find the area of the triangle form by the line intersecting x axis आणि वाय ॲक्सिस. आता हा जो ग्राफ काढू तो ग्राफ काढल्यानंतर अशा प्रकारे ग्राफ येईल. तो एक्स आणि वाय ॲक्सिसला जिथं इंटरसेक्ट करतोय तो इंटरसेक्ट केल्यानंतर हा जो ट्रायंगल येईल त्या ट्रायंगलचा एरिया आपल्याला काढायचा आहे. ओके, तर पहिली गोष्ट आपल्याला हा ग्राफ काढणं गरजेचं आहे. आपण हा ग्राफ काढूयात. आता ग्राफ आपल्याला कोणाचा काढायचा आहे, x plus 2y is equal to 4. नीट समजून घ्या मित्रांनो, सगळ्यात अगोदर ग्राफ काढण्यासाठी मला एक टेबल तयार करावा लागतो. अशा प्रकारे टेबल असतो, एक्स असतो, वाय असतो आणि एक्स वाय. तर 3 पॉईंट आपल्याला अगोदर काढावे लागतात. ओके, तर आपण ते 3 पॉईंट जे आहेत ते अगोदर काढून घेऊयात इथं मस्त व्यवस्थित, 1 2 आणि इथं समजा 3. ओके, आता बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की x plus 2y is equal to 4 आहे, x plus 2y is equal to 4 याला आपण असं लिहूयात, x आपल्या जागेवर ठेवू बरं का, x आपल्या जागावर ठेवू, 4 आपल्या जागेवर, प्लस 2y पलीकडे गेले मायनस 2y झाले, म्हणजे x is equal to काय बाबा 4 मायनस 2y असं एक इक्वेशन बनेल. आता या इक्वेशनमध्ये बघा वायच्या व्हॅल्यू आपण मनाने घेऊ, 1 2 आणि 3 अशा घेतल्या मनाने. वायच्या व्हॅल्यू मनाने घेतल्यानंतर एक्सच्या व्हॅल्यू काढायच्यात आपल्याकडे बरं का. आता y is equal to जर का 1 असेल तर आपल्याकडे बघा 1 2 3 घेतल्या तरी चालतील किंवा त्याचबरोबर आपल्याकडे 1 2 3 सोबत तुम्ही 0 1 2 3 घेतल्या तरी चालतील किंवा इथं तुम्हाला त्या घेता येऊ शकतात कुठल्याही 0 1 2 3 1 2 3 घ्या किंवा तुम्ही आणखी इतर निगेटिव्ह 1 निगेटिव्ह 2 वगैरे अशा प्रकारच्या सुद्धा आपण घेऊ शकतो. आता समजा 1 2 3 घेतल्या, y is equal to 1 असेल तर x is equal to काय बाबा 4 मायनस 2y, 4 minus 2y, y ची व्हॅल्यू किती 1, म्हणजे 4 मायनस 2, 4 मायनस 2 किती बाबा आपल्याकडे 2 आले. म्हणजे जर का y 1 असेल तर x किती असतो 2 असतो. y is equal to जर का 2 असेल तर x is equal to किती 4 मायनस 2y, 2 into y ची व्हॅल्यू आहे 2, 4 मायनस 2 2 जा 4, 4 मायनस 4 0. त्याच्यानंतर y is equal to जर का 3 असेल तर एक्सची व्हॅल्यू जी आहे ती माझ्याकडे किती असणार? 4 minus 2y, 2 into वायची व्हॅल्यू आता 3 घेतले, is equal to 4 minus 2 3 जा 6, 4 मायनस 6 किती झाले? मायनस 2 झाले. तर अशा प्रकारे इथं x1 असताना वायची व्हॅल्यू 2 येणार, x2 असताना y 1 असताना एक्सची व्हॅल्यू 2 येणार, y2 असताना एक्सची व्हॅल्यू 0 येणार आणि y3 असताना एक्सची व्हॅल्यू निगेटिव्ह 2 येणार. तर अशा प्रकारे आपल्याकडे हे पॉईंट आपल्याला मिळालेले आहेत. आता हे जे पॉईंट मिळाले ते नेमके कोणते मिळाले आता ते आपण समजून घेऊयात. बघा, पहिला जो पॉईंट मला मिळाला तो मिळाला 2 1, 2, 1. दुसरा जो पॉईंट मिळाला तो 0, 2 आणि तिसरा जो पॉईंट मिळाला निगेटिव्ह 2 आणि 3. आता हे पॉईंट घेऊन आपल्याला हा ग्राफ काढायचा आहे बरं का. आता हा ग्राफ काढत असताना बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आपण एक काम करूया, त्या ठिकाणी जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी घेऊयात. इथे बघा, या ठिकाणी पहिला इकडे आपल्याकडे 0 असतो बरं का, 0, त्याच्यानंतर इथं 1, त्याच्यानंतर 2 आला, नंतर 3 आला, त्याच्यानंतर 4 आला, परत इथं 1 आला, इथे 2 आले, इथे आपल्याकडं 3 आले, ओके, इथे आपल्याकडं 4 आले, इथे आपल्याकडं 5 आले. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघा निगेटिव्ह 1, निगेटिव्ह 2, निगेटिव्ह 3, निगेटिव्ह 4. इथे बघा निगेटिव्ह 1, निगेटिव्ह 2, निगेटिव्ह 3, निगेटिव्ह 4, निगेटिव्ह 5. हा जो आपल्याकडे काय असतो वाय ॲक्सिस, हे लिहून घ्या, आणि हा असतो आपल्याकडे एक्स ॲक्सिस, हे पण आपण लिहून घेतलं पाहिजे. आणि नंतर मग दोन्ही अक्ष इथं लिहायचं बाबा, शेवटी वरती ते स्केल लिहायचं, scale on both side 1 centimetre is equal to 1 unit, अशा प्रकारे आपण घेऊ शकतो. आता आपण काय करू, याचा प्रत्यक्षात ग्राफ काढू. पहिली गोष्ट तर याचा ग्राफ काढताना बघा, सगळ्यात पहिला पॉईंट काय, 2 आणि 1 आहे. एक्सची व्हॅल्यू 2 आणि वायची व्हॅल्यू 1, 2 आणि 1, x2 आणि y1 कुठला, x2, एक्सची व्हॅल्यू 2 आणि वायची व्हॅल्यू 1, म्हणजे तो पॉईंट इथं कुठं येईल, 2 आणि 1. ओके, इथं आपण घेऊ 2, 1 हा पॉईंट. दुसरा जो पॉईंट आहे तो काय, 0 आणि 2, एक्सचा 0 वायचा 2 इथं, एक्सचा 0 वायचा 2 इथं, 0 आणि 2 इथं लिहा, 0 आणि 2. आणि तिसरा काय, निगेटिव्ह 2 आणि 3. बघा या ठिकाणी बघा, एक्सचा काय निगेटिव्ह 2 आणि वायचा किती 3, एक्सचा निगेटिव्ह 2 आणि वायचा 3 साधारणतः इथे येईल बघा, 2 आणि निगेटिव्ह 3 साधारणतः इथं असा येईल, 2 आणि निगेटिव्ह 3 बरं का, 2 आणि निगेटिव्ह 3. आता या तीन पॉईंटमधून जाणारा एक आपण काय करू, एक ग्राफ काढू अशा प्रकारे. या तीन पॉईंटमधून जाणारा हा जो आपला ग्राफ आहे तो आपण अशा प्रकारे या ठिकाणी काढूयात. काढला हा ग्राफ. आता हा ग्राफ कोणाचा आहे बाबा, x plus 2y is equal to 4चा हा ग्राफ आहे या इक्वेशनचा. आता आपलं टार्गेट काय बाबा, चला मी हा ग्राफ काढला.
बरं, आता ग्राफ काढणं हे माझं टार्गेट आहे का नाही? तर ग्राफ काढल्यानंतर मला काय करायचं या ठिकाणी की बाबा draw the graph of the equation x plus 2y is equal to 4. याचा आपण ग्राफ काढला. हा तो ग्राफ काढल्यानंतर find the area of the triangle form by the line intersecting to X axis and Y axis. बरं का, आता आपण बघा या ठिकाणी जर आपण बघितलं याचा आपल्याला एरिया काढायचा या ट्रायंगलचा. आता या ट्रायंगलचा एरिया काढताना बघा याचा जो बेस आहे, बेस ऑफ ट्रायंगल, ओके, आता ट्रायंगलचा जो बेस आहे, बेस किती बाबा 1 2 3 युनिट, समजा 3 युनिट. आणि हाईट, बेस नंतर आपण हाईट बघा, हाईट ऑफ ट्रायंगल किती 1 आणि 2 युनिट आहे. ओके, 1 आणि 2 युनिट, ठीक आहे. मग आता area of triangle, area of triangle, ट्रायंगलचा एरियाचा formula काय 1/2 into base into height. जागा थोडीशी कमी आहे पण समजून घ्या. बघा आता 1/2 इंटू बेस काय बाबा, बेस आहे 3 आणि इंटू हाईट किती आहे बाबा 2. बरं बघा 1/2 इंटू 3 2 जा 6, बघा 2 1 जा 2, 2 3 जा 6, 3 स्क्वेअर युनिट हा झाला एरिया, एरिया ऑफ the triangle. या ट्रायंगलचा जो एरिया आहे तो किती आला 3 स्क्वेअर युनिट आलेला आहे. तर अशा प्रकारे हा एरिया वगैरे आपण काढू शकतो या सगळ्या गोष्टी. प्रश्न तसा सोपा आहे. आता बघा याच्यामध्ये जर 4 मार्काला जर प्रश्न आला, 1 मार्क तुम्हाला हा चार्ट बनवायला असेल, बरोबर, 2 मार्क तुम्हाला या प्रकारचा हा ग्राफ वगैरे काढायला असेल, 1 आणि 2 3 झाले, आणि 1 मार्क तुम्हाला हा एरिया काढायला असणार आहे. अशा प्रकारे पॉईंट वाईज मार्क. समजा एखाद्या विद्यार्थ्याने फक्त चार्ट बनवला त्याला 1च मार्क, एखाद्याने चार्ट बनवला आणि ग्राफ काढला तर त्याचे 3 मार्क झाले. चार्ट बनवला ग्राफ काढला परंतु हे जर नाही लिहिलं तर 3च मार्क मिळतील, पण चार्ट बनवला ग्राफ काढला हे सगळं लिहिलं तर तुम्हाला 4 आउट ऑफ 4 मार्क मिळू शकतात. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. मी थोडासा बाजूला होतोय, याचा जर स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, येस येस, तर मित्रांनो खूप इम्पॉर्टंट प्रश्न होता, Graphical Method ने कशा प्रकारे आपण एखादा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. व्हिडिओ नक्कीच आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या अगोदरच्या व्हिडिओज जर तुम्ही नसेल बघितल्या या हॉट सिरीजमधल्या तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि इथून पुढच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, तुम्हाला दिसाव्यात असं वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेल्या बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.